नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. प्रशासनाच्या आश्वासनानंतर राज्य इरिगेशन फेडरेशननं पुकारलेलं महामार्ग रोको आंदोलन स्थगित. पाणीपट्टी दरवाढ आणि जलमापक मीटरची सक्ती रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांचा एल्गार. स्मार्ट प्रीपेड वीज मीटर विरोधात नागरिक आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडणं आवश्यक, वीजतज्ज्ञ प्रताप होगाडे यांचं आवाहन. गुरुवारी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. शुक्रवारपासून राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता, तर कोकण आणि मुंबईत तीन दिवस उष्णतेची लाट येण्याचा इशारा. सेन्सेक्स सहाशे सदुसष्ट अंकांनी घसरला तर निफ्टीत एकशे त्र्याऐंशी अंकांची घट. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी नफा बुकिंग सुरू झाल्याचे शेअर बाजारावर परिणाम. आणि प्रतिकूल परिस्थिती आणि शारीरिक विकलांगतेवर मात करत सुमेध पाटीलचा दहावी परीक्षेत लख्ख यश. दिव्यांग विद्यार्थी गटात Kolhapur विभागात दुसरा क्रमांक.